नमो निष्कलरूपाय नमो निष्कलतेजसे नमः सकलनाथाय नमस्ते सकलात्मने नमः प्रणवाच्याय नमः प्रणवलिंगणे नमः स्रष्टादिकर्ते च नमः पंचमुखाय ते पंचब्रह्मस्वरूपाय पंचकृत्याय ते नमः. आत्मने ब्रह्मणे तुभ्यं अनंतगुणशक्तये सकलाकलरूपाय शंभवे गुरवे नमः. हर हर महादेव. शिवपुराण आपण का ऐकणार आहोत? वेगवेगळ्या पुराणांच्या मधलं हे पुराण आपल्याला का ऐकायचंय हे समजून घेणं आवश्यक आहे. म्हणजे जो श्लोक मी नेहमी ऐकवतोय, नमो निष्कल रूपाय नमो निष्कल तेजसे, याचा अर्थ सुद्धा समजून घेतला पाहिजे. म्हणजे उगाच आपण काहीतरी ऐकतोय आणि हा अर्थ समजून घेण्यापूर्वी आपली गडबड कुठे होते ते समजून घेणं आवश्यक आहे. मग आपण त्या श्लोकाच्या अर्थाकडे वळूया. काय आहे की जिथे आपण महामृत्युंजय मंत्राचा जाप करतानाच गडबड करतोय, म्हणजे मृत्यूवर विजय मिळवण्यासाठी करायचं आहे की मृत्यूचं भय घालवण्यासाठी करायचं आहे की मृत्यू टाळण्यासाठी करायचं आहे, हे आम्हाला कळत नाही. कालच्या भागात आपण ते सगळं बघितलं. आता अजून एक गंमत तुम्हाला सांगतो. आपल्याकडे काय फुकट मिळायला लागलं ना की लोकांना प्रचंड मिळवायची हौस असते. काही असो, मग ते अनुदान, सरकारी अनुदान असो की प्रसाद असो, भंडाऱ्यात गर्दी असते बघा, कारण प्रसाद मिळत असतो, वाटप होत असतो. जिथे कुठे वाटप होत आहे ना तिथे आपण याचकाच्या रूपात जात असतो. म्हणजे माझा मुळात पहिला प्रश्न आहे की आपण जन्मतःच आपली व्यवस्था आपल्याला भिकारी करत आलेली आहे, भिकारी करत आली आहे. म्हणजे गर्भात मूल राहिलं तेव्हा मातेची तपासणी मोफत, मूल जन्माला आलं बाळंतपणासाठीचे भत्ते, बाळंतपणाचा खर्च सगळा सरकारी यांच्यावर. मूल मोठं होऊ लागलं त्याला मिळणारा पोषण आहार, लसीकरण मोफत. शाळेत जाऊ लागलं, शाळेतलं शिक्षण मोफत, पुस्तकं मोफत, तिथे पोषण आहार मोफत. थोडं शिकत शिकत पुढे जाऊ लागलं, फीस माफ, हे माफ, ते माफ. पुढे पोरग मोठं झालं, पोरगी मोठी झाली, पोरगी असेल तर शाळेत 1 रुपया मिळतो, उपस्थिती भत्ता हा भाग वेगळा. मग ती लाडकी बहीण होते, लाडका भाऊ होतो, मग PM किसानचे पैसे मिळतात, CM किसानचे पैसे मिळतात. म्हातारा होईपर्यंत संगायो इंगायो श्रावणबाळ अशा अनेक योजना आपल्याला लागू असतात आणि आपण फुकट घेऊ लागतो. मधल्या काळात रेशन फुकट.
या याचक बनविणाऱ्या व्यवस्थेमध्ये जे काही फुकट मिळतंय ते घेण्याची आमची सवयच लागून गेली आहे. त्यामुळं महाराष्ट्रातल्या लोकांना कुठे मध्य प्रदेशातल्या इंदोरजवळच्या सिहोरमध्ये जाऊन फुकट मिळणारं रुद्राक्ष घेण्याची सुद्धा हौस आली आहे. जायचं, घाई घाईत जायचं, प्रचंड घाई करायची, गर्दी करायची, पाणी प्यायला मिळत नाही तरी जायचं, तिथे जेवायला मिळालं नाही तरी जायचं, त्या गर्दीत चेंगरून मरून जाऊ तरी जायचं. का? रुद्राक्ष फुकट मिळणार आहे. बरं, हे रुद्राक्ष फुकट घेऊन काय करायचंय? काय फायदा या रुद्राक्षाचा फुकट घेऊन? माहित नाही. मिळवायचंय, घ्यायचंय, एवढंच आम्हाला ठाऊक आहे. हे रुद्राक्ष महाराजांनी सांगितलंय की हे घातलं म्हणजे सगळ्या समस्या दूर होतील, अडचणी दूर होतील, आपल्या आयुष्यात चांगलं होईल. आयुष्यात चांगलं होणं म्हणजे काय, हा फार मोठा प्रश्न आहे ना. आयुष्यात चांगलं होणं म्हणजे काय? मला हसू येतं कधी कधी. लोक पूजा करतात आणि संकल्पाचा मंत्र म्हणतात. म्हणजे ते असतं ना, पहिल्यांदा GPS on वगैरे करून सगळं म्हटले मंत्र, ते सगळे मंत्र म्हणतात आणि मंत्र म्हटल्यावर हा ही पूजा का करायची हे देवाला सांगतात. म्हणजे आता जम्बूद्वीपे दंडकारण्ये मासोत्तम मासे, या महिन्यात या दिवसात या मुहूर्ताला मी अमुक गोत्र उत्पन्न ही पूजा करायला बसलो आहे, देवा का करतो आहे? अस्माकम सकुटुंबानाम सपरिवारानाम क्षेम आयु आरोग्य लक्ष्मी प्राप्त लक्ष्मी स्थिर पुत्र पौत्र धन धान्य. बापाची पेंड आहे. 100 रुपये बामणाला आणि 100 रुपये पूजेवरचा खर्च करायचा, 1500 रुपये खर्च करून एवढं सगळं मागायचं देवाला. देवानं दुकान टाकलंय नाही ना. अहो, पूजा या भौतिक सुखाच्या प्राप्तीसाठी नसते हे आमच्या लक्षात येत नाही. आणि मग हे सगळं मिळावं यासाठी फुकट मिळालेलं रुद्राक्ष घेऊन यायचं. रुद्राक्ष घेऊन, बर रुद्राक्ष काय आहे? मला हसू याचं येतं की भगवान शंकर ललाटी आणि सर्वांगाला भस्म लावून त्या दूर हिमालयात स्मशानाचा देव, हिमालयातला देव सगळ्या सुखांना त्यागून दक्षाच्या मुलीला घेऊन राजाच्या मुलीलाही या सगळ्या सुखाचा त्याग करायला लावून तिथे बसलाय. त्याचं आवडतं फळ रुद्राक्ष, त्याचं आवडतं फळ रुद्राक्ष. रुद्राक्ष मुळात त्यागाचं प्रतीक.
मुळात त्यागाचा. आपण म्हणतो ना, द्राक्षाची संस्कृती रुजवायची की रुद्राक्षाची संस्कृती रुजवायची आहे, तुम्ही ठरवा. रुद्राक्ष भोगाच्या विरुद्धचं फळ आहे आणि ते रुद्राक्ष गळ्यात घालून भोगाच्या अनुकूल वस्तू मिळतील याची अपेक्षा करायची. दीप घेऊन या धुंडीती अंधार, अशी अवस्था आहे ना सगळी. दिवा घेऊन अंधार शोधता येईल का? नाही ना. तसं रुद्राक्ष घेऊन भोग शोधता येतील का, भोग मिळवता येतील का, याचा विचारच आपण करत नाही. अहो, देणारा करत नाही, घेणाऱ्याचं काय? देणारा करत नाही, मग गडबड होऊ लागते, मग माणसं याचकाच्या रूपात जाऊ लागतात आणि मग आम्हाला समजायला लागतं की आम्ही चुकतोय, आम्ही गडबड करतोय. मंडळी, शिवकथा ऐकताना नेमकी गडबड कोणत्या विषयात होते ते समजून घेणं आवश्यक आहे, ते लक्षात घेणं आवश्यक आहे. काय झालंय तुम्हाला सांगू, आम्ही संतांचं महात्म्यांचं एक वाक्यच विसरून गेलो. अनुभव येथे व्हावा शिष्टाचार, नचलती चार आम्हा पुढे. अनुभव येथे शिष्टाचार झाला पाहिजे. निवडी वेगळे क्षीर आणि पाणी, राजहंस दोन्ही वेगाळली, हे आम्ही विसरून जातो. म्हणजे कळतच नाही आम्हाला की नेमकं कशाचं कशाला महत्व दिलं पाहिजे आणि काय ऐकलं पाहिजे. महादेवाला बेलपत्र आवडतं, आम्ही बेलपत्र अर्पण करायला जातो. बेलपत्र काय आहे, का अर्पण करायचं आहे, माहित नाही आम्हाला. अहो, देवाच्या संदर्भाने खोटं बोलणारी माणसं इथं आहेत, खोटं बोलणारी माणसं आहेत. म्हणजे बघा, मला या पंडित प्रदीप मिश्रा यांचं महादेवावरच्या प्रेमाविषयी काही आक्षेप नाही आहे, पण ते बिचारे उगाचच विष्णूला, ब्रह्मदेवाला, अन्य देवाला का बदनाम करतायत तेच मला कळत नाही. मी तुम्हाला हे व्हिडिओ आणि हे मुद्दाम सांगतोय यासाठी शिवपुराण सुरू करताना की शिवपुराण सांगण्याचा आणि शिवकथा ऐकण्याचा हा हेतू मुळीच नाही आहे आपला. ते म्हणतात की कोणत्याही देवासमोर खोटं बोला चालतं, महादेवासमोर खोटं बोलू नका. ऐका जरा,
मंदिर में जाकर झूठ बोलोगे चल जाएगा, कृष्ण मंदिर में झूठ बोलोगे चल जाएगा, भवानी के मंदिर में झूठ बोलोगे चल जाएगा, गणेश जी के मंदिर में झूठ बोलोगे चल जाएगा, पर शिव मंदिर में अगर झूठ बोला तो अंत समय व्यक्ति तड़प तड़प के मरता।
ऐकलं? माझा एक प्रश्न आहे, विष्णू समोर खोटं बोललेलं का चालतं? गणपती समोर खोटं बोललेलं कधी चालतं? महादेवाच्या समोर खोटं बोललेलं कधी चालतं? असं सांगितलंय, चालतंय, खोटं बोललेलं हरकत नाही.
म्हणजे इथे खोटं बोललेलं चालतं, इथं खोटं बोललेलं चालत नाही, अशी मिथकं आपल्या मनातल्या वृत्ती का बरं पसरवायच्या, कशासाठी पसरवायच्या? म्हणजे वाटेल त्या गोष्टी वाटेल तशा पद्धतीने मांडायच्या आणि सांगायचं की मी धर्म सांगतोय, मी शिवकथा सांगतोय. लोकही वेड्यासारखे त्यांच्या मागे धावू लागतात. एक किस्सा तर भयंकर आहे बघा, भयंकर आहे, जरा तो ऐका.
बच्चा एग्जाम देने जा रहा है, पढ़ाई करने जा रहा है और पास नहीं हो रहा है, या उसको आपको लग रहा है इसने पढ़ाई नहीं करी, पास नहीं होगा, तो शहद बेलपत्री की बीच वाली पत्ती पर शहद लगा लीजिए और शंकर भगवान के शिवलिंग पर जाकर उसको बच्चे के हाथ से चिपकवा दीजिए। बच्चे ने भले पढ़ाई नहीं करी हो पूरी साल, पर बच्चा उस सब्जेक्ट में जिस दिन वो बेलपत्री चिपका कर आएगा उस दिन उस सब्जेक्ट में बच्चा पास होकर ही।
ऐकला? म्हणजे बेलपत्राच्या मधल्या पानाला मधल्या बोटानं मध लावलं आणि ते शिवपिंडीवर चिकटवलं की परीक्षेत अभ्यास न करता पोरांना पास होता येतं. जूनचा महिना सुरू आहे, शाळा सुरू होतील पोरांनो. बाकी आपल्या आईला बिनधास्त एक काम करायला सांगा की आई उद्यापासून बेलाचं झाड बघ, त्याचे पानं आण, त्याला मधाचं बोट लाव, शिवपिंडीवर रोज चिकटून ये, मला अभ्यास करण्याची गरज नाही, मी मजा करीन. चालेल असं? जर कोणा आईला चालणार असेल तर माझ्या घरी बेलाचं झाड आहे, रोज बिनधास्त फुकट पान घेऊन जा, त्याला मध सुद्धा लावायला वाटल्यास मी फुकट देतो, कारण फुकट असल्यावर तुम्ही काही करता म्हणून सांगायला. वाटल्यास मध सुद्धा फुकट देतो, तो मध घ्या, लावा आणि चिटकून पास होतंय का बघा. काय हे शिवपुराण आहे, ही शिवकथा आहे. म्हणजे मुळात कर्म फळाच्या अपेक्षेने करावं, अपेक्षेने करू नये हे सांगणारा आमचा धर्म. अहो वाया गेलो हो, वाया. त्या भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला कर्म करत राहा हे सांगणंच वाया गेलं. नमे कर्मफले स्पृहा ही सांगितलेले वाया गेलं. भगवान शंकराने असं काहीच करू नका, मसनवाट्यात राहा असं सांगितलंय का नुसतं बसून? कर्म करा हे सांगितलं ना. मग अभ्यास न करता पास होता येऊ शकेल असे तोटके तोडगे तुम्हाला शिवाच्या जवळ जाऊ देतील? म्हणजे मी ऐकलं डॉक्टरकडे न जाताच म्हणले बाईला गर्भ राहिला, नवऱ्याकडे न जाता गर्भ राहिला असं म्हणले नाहीत नशीब. मध्ये मी ऐकलं काय रोज शिवाला पाणी वाहिले आणि कॅन्सरच बरा झाला. एका बाईचं गर्भाशय काढून टाकलं होतं तरी तिला गर्भ राहिला. अशा चमत्कारिक कथांच्या मधून आपण काय साध्य करतोय?
या कर्मकांडांच्या मध्ये अडकून पडणारे कांडामध्ये जास्त गुंतून पडतात आणि लोकांचं कांड करतात, हे आमच्या लक्षात कसं येत नाही? म्हणून माझा पंडित प्रदीप मिश्रा यांना विरोध नाही. ते सांगतायत ती कथा लोकांनी जरूर ऐकावी, पण कथाच ऐकावी. महाराजांनीही कथा सांगावी आणि जेव्हा ते कथा सांगतील तेव्हा त्याविषयी त्यांच्याविषयीचा आदर आमच्या मनामध्ये वाढेल. पण जर कोणी अशी शिवपुराण कथा सांगणार असेल तर ती आम्हाला नको आहे. आम्ही शिवपुराण काय ऐकायचंय तर शिवपुराणात जे वास्तव सांगितलंय, जी जी कथा सांगितली आहे ती ती ऐकायची आहे. आणि आपण आता शिवपुराणाच्या थोरवीनंतर थेट कथा ऐकायला प्रारंभ करणार आहोत. तेव्हा अनालायझरला, the analyser डिव्हाइनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.